शिकारीच्या शोधात असल्यावर वाघ हे माणसावर भयानक हल्ला करतात. अन्न आणि पाण्याच्या शोधात निघालेले वाघ क्वचित मानवी वस्तीत किंवा शेतात येतात. पण जर कधी या वाघांचा सामना करण्याची वेळ आली तर अनेकांच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वाघ शेतात बिनधास्तपणे फिरत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. वाघाच्या बाजूला काही अंतरावर एक शेतकरी ट्रॅक्टरने नांगरणी करत असल्याचं दिसत आहे. शेतकरी या वाघापासून दूर उभा असला तरीही वाघ हल्ला करण्याची शक्यता टाळता येत नाही. पण हा वाघ शांतपणे शेतातून दुसऱ्या जागी निघून जात असल्याचं व्हिडिओत दिसत आहे. व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलंय की ट्रॅक्टर्स आणि वाघाचं सहअस्तित्व हीच ताकद आहे. जेव्हा दुसऱ्या देशातील वाघांच्या संख्येत घट होणार नाही तेव्हा आपल्या देशात वाघांची संख्या वाढेल. खरोखरच हे वाघ शेतकऱ्यांबरोबर किती कम्फर्टेबल आहेत अशा सुद्धा अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.